सध्या कोल्हापूर येथे असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये ल कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील बरेच शेतकरी तसेच इतर व्यावसायिक यांनी शेतीविषयी नवीन नवीन इथे उपकरणे तसेच यंत्रसामुग्री, नवीन प्रकारचे धान्य तसेच इतर प्रॉडक्ट्स याचं प्रदर्शन आहे. या कृषी प्रदर्शनास कोल्हापूर, सांगली तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील बरेचसे शेतकरी व इतर नागरिक संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर ह मोठ्या संख्येने हजर असतात आणि इथे बऱ्या बरेच स्टॉल लावलेले आहेत. तसेच इथे संध्याकाळच्या वेळी रोज मोठ्या हॉलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन के आयोजन केलेलं आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये बिरदेव ओवीकर मंडळ राहणार येलूर यांनी सादर केलेल्या ओव्या आपण ऐकणार आहोत.
बाबा, ते आईचं दूध कसं तयार होतं हो?
हा, कसं बरं?
सुगराज घालून, मग नदीकाठचं गवात घालून होत असेल.
नाही नाही नाही, ती जनावरांचं होतं.
आईचं दूध कसं तयार होतं?
कसं?
रगताचं दोन ठेंब आटलं की आईच्या एका दुधाच्या ठेंबाची उत्पत्ती होती मायबाप हो.
हा,
मग त्या आईनं लेकरासाठी किती तर आपल्या शरीरात आटवलेलं असते आणि त्याच्यापासून दूध तयार केलेलं असतं. आणि त्या जर लेकरानं आईला तुझ्या आईचं म्हणून शिवी दिली तर बरं वाटेल का हो?
नाही बरं वाटणार.
पन्नास टक्के पोरं आईला शिवी दिल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाहीत आणि राहिलेली पन्नास टक्के पोरं बापाला म्हणतात तू आमच्यासाठी काय केलंस?
होय, शाबास.
बापानं काय केलं माहित आहे काय?
काय केलं?
बाप कष्टाचा काबाडी.
ऊस
हा, बापानं काय केलं नीट ऐका.
काय बरं?
बाप म्हणजे किती मोठी ताकद आहे, नीट ध्यान देऊन ऐका.
हा,
बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतोया, भाकर पोरांना चारून कांड उसाच चाकतोया, जणी खवीस फाटलेलं सुई दोऱ्यानं शिवलेलं, अरे बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची बाप दुकानी जायाचा, अरे उदार पाडारे कापड पोरांना आणायचा. चुल पेटत नव्हती तिनं दिसती घराला, पाहिली बरं धान्यासाठी बाप साऱ्या गावात फिरला. बापाचा खरा जीव पोरापेक्षा पोरगीवर असतो.
बरोबर आहे.
म्हणून बाप काय म्हणतो?
काय म्हणतो?
बाप मनात झुरायचा, लग्नालिकीच करीन, डांग्या डोंग्या हुंड्या पायी शेतमळ्याला विकीन. नवरीचा बाप हुंडा देताना नाही भ्याला, लेकना दया जाताना वाघ कोमेजून गेला. लेकना दया जाताना बाप रडतो माडीतून, लाडाकी मैना माझी हरण चालली कळपातून.
चालली कळपातून.
एवढं प्रेम त्या बापाचं असतं माय बापू, म्हणून त्याला विचारायचं नाही तो आमच्यासाठी काय केलं.
होय, बरोबर आहे.
लक्षात आलं का? रोजच्या रोज आई बापाच्या पाया पडा, देवाच्या बापानं तुमचं काम आहे काय पाहिजे बॉन्डवर लिहून देतो. तुकाराम महाराजांनी गात्यात लिहून ठेवले. तुका म्हणे माय बाप अवघी देवाची स्वरूप, कशाला जाता लांब दूर,
हो होय, तुमच्या घरातच पंढरपूर.
माय बापे केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी. म्हणून माणसानं प्रत्येक गोष्टीत बाप म्हणून जगलं पाहिजे.
बरोबर आहे.
काय म्हणून जगलं पाहिजे?
बाप म्हणून जगलं पाहिजे.
बाप केवडा केवडा याचे नाही मोजमाप, बाप केवडा केवडा याचे नाही मोजमाप.
लागत या बाप.
म्हणून आईबापाची किंमत करा, रोजच्या रोज आईबापाचं दर्शन घ्या. या भीमा कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं भागीरथी महिला संस्था ज्याने निर्माण केली आणि त्याचा प्रचार आणि प्रसार कसा झालाय बघा.
हा
भागीरथी महिला संस्था निर्माण करून गोरगरीब महिलांना दिला रोजगार मिळवून, गोरगरीब महिलांना दिलं काम मिळवून, ए गोरगरीब महिलांना दिला रोजगार मिळवून, गोरगरीब महिलांना दिला काम मिळवून. या कोल्हापूर जिल्ह्यात तुमचं मोठं योगदान, अरुंधती वहिनी साहेब तुम्ही प्रेमळ मनाने, गोरगरीब महिलांना दिलं काम मिळवून, भागीरथी महिला संस्था निर्माण करून, भागीरथी महिला संस्था निर्माण करून. एक महिला दुसऱ्या महिलेवरती उपकार करते त्याला देवाचं स्वरूप म्हणलं जातं. अनेक महिलावरती रोजगार मिळवून द्यायचं काम आमच्या अरुंधती वहिनी साहेबांनी केले. टाळ्या वाजवून त्यांचे एकदा खरंच त्या परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि त्यांच्यातून असंच गोरगरिबावरती अफाट माया व्हावी, माझी बिरदेवाचरणी माझी विनंती आहे. धन्यवाद. आणि सर्वांचं तुमच्या आमच्या हृदयातलं स्थान म्हणजे आमचे मुन्ना साहेब. कसं आहे, मुन्ना साहेबांच्या बरोबर बोलायचं झालं तर येता येता गाडीवर एक ओळ आठवली, विठोबाचे प्रतिबिंब आणि मुन्ना साहेब पांडुरंग, विठोबाचे प्रतिबिंब हा मुन्ना साहेब पांडुरंग.
हा,
विठोबाचे प्रतिबिंब मुन्ना साहेब पांडुरंग, विठोबाचे प्रतिबिंब मुन्ना साहेब पांडुरंग. आता आमचं टायमिंग संपलेलं आहे, पण अजून एक काय म्हणत्या, आई माझी हत्या करू नको, आणि हे जर पाप तो करणार तुझ्या पोटाला, मारू नको आई मला यायचं तुझ्या पोटाला.
काय म्हणत्या? हो होय,
हे मानव जन्म घेण्याची देवाज्ञा झाली, तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली. हा हा मानव जन्म घेण्याची देवाज्ञा झाली, तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली. तुरु तुरु धरून चालेल बाबांच्या बोटाला, तुरु तुरु धरून चालेल बाबांच्या बोटाला, मारू नको आई मला ग यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला ग यायचं तुझ्या पोटाला. हे भावासाठी बहीण एक असावी वसकी, रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. हा भावासाठी बहीण एक असावी वसकी, रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. ऐक ना ग आई माझा कंठ दाटला, ऐक ना ग आई माझा कंठ दाटला, मारू नको आई मला ग यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला ग यायचं तुझ्या पोटाला. मांडले कोल्हापूर जिल्ह्याला, माझ्या जिल्ह्याला बाबा हा तालुका, वारण्याच्या खोऱ्यात, वारण्याच्या खोऱ्यात, निर्मल येलूर येलूर गाव प्रख्यात. बघा, या स्टेजची आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्या राजश्री मोठे ताई, त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा.
हा
खरंच आम्हाला हे स्टेज उपलब्ध करून दिलं, धन्यवाद आहे. आणि या भीमा कृषी प्रदर्शनासाठी आम्हाला हे स्टेज मिळालं तर आम्ही भाग्यवान समजतो. कारण का देवाची कृपा मला धनकान सावलीला, देव माझा येऊन यांच्या घराला अरे कपड्याची राखाने ठेवा देवा भरतान.
खरं तर या रंगमंचावरती आता यांच्याविषयी बोलायचा वहिनी विषयच येत नाही. एकच म्हणावंसं वाटतंय तरी देखील तुमच्या सर्वांच्या समोर गंध येलूर गावच्या मातीचा आहे. खरं तर इथंच शोध लोककलेचा आणि वारसा लोककलावंताचा राजश्री ताई पूर्ण होतो. किती साध्या साध्या रूपामध्ये ही मंडळी जीवनाचं सार आणि तत्वज्ञान आपणासमोर सादर करतात. सांगून गेले तुका, ठेवा तुमचा मूड सुखा. खरं तर तुमचं सुख हे तुमच्या भौतिक सुविधेवरती, संपत्तीवरती नाही, तर तुम्ही जीवनाकडे कोणत्या दृष्टीनं बघता आणि समाधान कसं मानता यावरती आहे. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी आणि या सर्व आमच्या येलूरच्या मातीतील या लोककलावंतांच्यासाठी आईसाहेब मंगलताई महाडिक, सौभाग्यवती साधनाताई महाडिक, मंगलताई महाडिक, शकुंतला महाडिक, साधनाताई महाडिक या सर्व आमच्या आधार सन्मानी वहिनी मंडळींच्याकडून एक प्रोत्साहनपर भेट या सर्वांना आलेली आहे. मी आईसाहेबांना विनंती करतो की आपण रंगमंचावरती येऊन आपल्याच पांढरीतील या लोककलावंतांचा श्री बिरुदेव ओवीकार मंडळ महाराष्ट्र चॅम्पियन एलूरच असतं आणि लोककलावंतांनी केलेलं प्रबोधन हे थेट काळजात घुसतं आणि प्रत्यक्षात परिवर्तन करतं. मी आईसाहेबांना, सर्व आदरणीय वहिनी मंडळींना विनंती करतो. वहिनी या सर्वजणांच्या सर्वांची इच्छा आहे की आपल्या शुभेच्छा आपल्या सर्व कलाकार आहे.
या कार्यक्रमानंतर या लोकसंगीत सादर करणाऱ्या कलाकारांचा सन्मान महाडिक कुटुंबातील सर्व महिला वर्गाने एकत्र येऊन केला आणि त्यांना प्रशस्तीपत्रक दिलं आणि अशा प्रकारे त्यांचा ह्या कार्यक्रमाचा गौरव करण्यात आला आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम सादर केला आणि कौतुकास्पद हे लोकसंगीत आहे असं त्यांच्या मातोश्रींनी सांगितलं आणि हा कार्यक्रम इथे संप संपन्न झाला.